मित्रमैत्रिणींनो, जर या व्हिडिओनंतर तुमच्याकडे अचानक पैसे, संधी आणि चांगले बदल येऊ लागले तर घाबरू नका. युनिव्हर्स तुमचं ऑर्डर डिलिव्हरी करतंय. तुम्ही काय विचार करता यावर तुमचं जीवन चालतं. कारण आज मी तुम्हाला असा एक विचार सांगणार आहे जे तुमचं आयुष्य बदलू शकतं. पैसा मित्रांनो कोणाला नको आहे? पैसा तुमच्यापासून माझ्यापर्यंत सगळ्यांनाच हवा आहे. आणि पैशाबरोबरच निरोगी आयुष्य, प्रेम, यश, कीर्ती आणि प्रतिष्ठित जीवन हे सर्वांना हवे आहे. चला तर मग मॅनिफेस्टेशनची खरी ताकद काय आहे हे मी सांगते. जसं तुम्ही सूर्य रोज उगवतो हे खात्रीने सांगू शकता, तसं स्वतःवर आणि आपण पाहिलेल्या स्वप्नावरही त्याच खात्रीने विश्वास ठेवा. हा तुमच्यासाठी एक उपाय आहे जो मी स्वतःसाठी अनुभवलेला आहे. वॉटर मॅनिफेस्टेशन मॅजिक हा माझा सर्वात आवडता उपाय आहे. हा उपाय तुम्ही सकाळी रात्री फक्त पाच दहा मिनटं किमान सात दिवस केल्याने त्याचा फायदा तुम्हाला जाणवू लागेल. पण त्यासाठी तुम्हाला विश्वास, लक्ष आणि पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवावी लागेल, जेणेकरून हा उपाय जास्त इफेक्टिव्ह होईल. काही लोक हा उपाय एकवीस किंवा तीस दिवस करतात, तीस दिवसाचं चॅलेंज स्वीकारतात, तेव्हा ते मॅनिफेस्ट अधिक इफेक्टिव्ह होतं. आता आपण उपायाला सुरुवात करू. सगळ्यात अगोदर एका ग्लासमध्ये पाणी घ्या आणि लक्षपूर्वक व्हिज्युअलायझेशन आणि पॉझिटिव्ह एनर्जी त्यामध्ये टाका. I already have it असे भाव मनात ठेवा. ग्लासमधील पाण्यात बघा आणि बोला, हे पाणी माझ्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा आणत आहे, मला यश, पैसा आणि आनंद देत आहे. तुम्ही पाहिलेलं स्वप्न पूर्ण झालेलं आहे असं त्या ग्लासमध्ये पहा आणि मग हळूहळू पाणी प्या आणि त्या पॉझिटिव्ह एनर्जीला तुमच्या शरीरात अनुभवू द्या. आणि हो, आपण पितो ते पाणी फक्त शरीराला नाही तर आपल्या विचारांनाही ऊर्जा देतं. म्हणून रोज हा उपाय म्हणून रोज हा छोटासा उपाय करा आणि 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 विश्वास ठेवा, युनिव्हर्स तुमची ऑर्डर स्वीकारत आहे. आता हे पाणी पित असताना जे अनुभवलेलं आहे तेच तर श्रीमंत लोक करतात. आणि आता तुम्ही जे मॅनिफेस्ट केलं आहे ते खूप रिच लेवलला काम करतं. आपण आपल्या मनात आपल्या स्वप्नांवर फोकस करतो तर बाहेर मॅनिफेस्ट होतं. आणि बरं का मित्रांनो, युनिव्हर्स लॉ कधीही फेल होत नाही. ते तुमच्या व्हायब्रेशनला उत्तर देतात, तुमच्या करंट सिच्युएशनला नाही. आत्तापर्यंत तुमच्या जीवनात काही बदल नसेल, पण हा video बघून तुमचं एनर्जी बदललेली असेल आणि हीच एनर्जी तुमचं फायनान्शियल फ्युचर ठरवते. फक्त विश्वास ठेवा आणि स्वतः तयार राहा. सक्सेसर तुमच्यासाठी वाट बघत आहे. स्वस्थ रहा, मस्त रहा. युनिव्हर्स तुमच्यासोबत आहे. आणि कमेंट्समध्ये नक्की लिहा, युनिव्हर्स माझ्यासोबत आहे. आणि तीन वेळा लिहा, thank you universe, thank you universe, thank you universe.